आताची ब्रेकिंग न्यूज येत आहे सांगलीमध्ये खुणाचं सत्र थांबता थांबे ना सांगलीमध्ये खुणाचे प्रकार वाढले असून आज सकाळी घाडगे पाटील शोरूमसमोर शंभर फुटी रोडवर एका भाजी विक्रेत्याचा खून करण्यात आहे ही घटना सकाळी सहा वाजता घडली शंभर फुटी घाडगे पाटीलजवळ सकाळी होलसेल भाजी बाजार भरतो यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्यांची होलसेल खरेदी विक्री ही सकाळी पहाटे चार वाजल्यापासूनच सुरू असते यामध्ये या बाजारात एक भाजी विक्रेता महेश कांबळे नामक हा कोथिंबीर विक्रीचं काम करत होता याचा सकाळी काही अज्ञातांनी डोक्यात दगड व वा चाकूने वार करत खून केला व ते पसार झाले या महेश कांबळेबाबत असं कळून येते की याची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती व तो एका गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगून आला होता असे समजून येते यातील अज्ञात आरोपीचा शोध सांगली शहर पोलीस घेत आहेत हा खून प्रकार समजल्यानंतर तातडीने सांगली शहर पोलीस हजर झाले यानंतर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती